टेंभी नाका येथील जैन मंदिरातून गुरुवारी महावीर जयंतीनिमित्त मिरवणुकीचा भव्य शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. भगवान महावीर यांची दोन हजार पाचशे एकावन्नवी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त जैन समाज बांधवांची चोवीस महासंघ भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आली होती. या मिरवणुकीत सहभागी झाले होते. गेल्या चार वर्षांपासून भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या चोवीस महासंघांचा समावेश असतो. तसंच भगवान महावीर यांच्या प्रतिमेनी सजलेल्या रथात स्थापना करून मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल, ताशा, लेझिम पथक, पारंपरिक पोशाखातील आबालवृद्ध सहभागी झाले होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.